धन्यवाद अध्यक्ष महोदय. अ, अध्यक्ष महोदय, मी अ, राज्यातील दोन हजार अकरा ते दोन हजार बारा पासून प्रलंबित असलेल्या अंशकालीन शिक्षकांच्या रास्त मागण्यासंदर्भात या ठिकाणी आपल्याला अ, औचित्याचा मुद्दा सादर करत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात दोन हजार अकरा ते दोन हजार बारा पासून आजपर्यंत अनेक अंशकालीन शिक्षकांच्या तुटपुंज्या मानधनावरती कार्य करावे लागते. त्यामुळे या अंशकालीन शिक्षकांना नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या शाळेवरती नियुक्ती आहे स अध्यक्ष महोदय. आणि याच्यामध्ये अट अशी आहे की सहावी ते आठवी या इयत्तेमध्ये शंभर मुलांचा पट असेल तरच त्यांना नियुक्ती मिळते. त्यामुळे सध्या ज्या ज्या शाळांचा असा पट नाही आहे त्यामध्ये नियुक्ती मिळत नाही. तर अध्यक्ष महोदय, त्यांची विनंती आहे की त्यां सहावी ते आठवी ही अट काढून पाचवी ते दहावी ही अट करावी. त्याचबरोबर एका शाळेमध्ये जर तेवढी मुलं नसतील तर दोन शाळा एकत्रित करून पण त्यांना त्या ठिकाणी काम करण्याची इच्छा आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, त्यांचं जे मानधन आहे ते खूप तुटपुंज आहे, तर त्यांना नियमाप्रमाणे जो मिनिमम सप मिनिमम जे वेजेस आहे त्याप्रमाणे त्यांना मानधन मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे व त्यांचा कायम संवर्ग तयार करावा इत्यादी मागण्या ते सतत मागत असतात. यासाठी ते शासनाबरोबर संवाद संघर्ष करत असतात, परंतु अद्यापपर्यंत त्यांना दाद मिळालेली नाही आणि त्यांचा असंतोष वाढत आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी मागणी करत करत आहे की या शिक्षकांना अंशकालीन जे आहेत त्यांना कायम करण्यात यावं, त्यांचं मानधन वाढवण्यात यावं व त्यांची जी मागणी आहे आठवी ते दहा सहावी ते आठवी पर्यंत जो शंभर पट शंभर मुलांचा पट आहे तो काढून पाचवी ते दहावी करावा व एका शाळेत पूर्ण नसेल तर तो दोन शाळेमध्ये मिळून एक शिक्षक काम तयार करा, काम करायला तयार आहे. तर या संदर्भात शासनाने योग्य तो निर्णय घेऊन त्यांना न्याय द्यावा ही विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
श्री मनोज घोरपडे.